महालक्ष्मी देखावे अनेक जण करतात, परंतु गेवराई शहरात महालक्ष्मी देखाव्यात श्री बेंडसुरे हे नेहमीच दरवर्षी काहीतरी नवीन कल्पना घेऊन आकर्षक देखावे तयार करतात. त्यात त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा सहभाग असतो आणि विशेष म्हणजे सर्वजण एकत्र बसून देखावा ठरवितात, मगच तयारी सुरू होते. गतवर्षी दिल्ली येथील स्वातंत्र्य दिन कसा साजरा होतो तो लाल किल्ला समोर तिन्ही दलातील सैन्याशी सुंदर रचना त्यांनी प्रतिकृतीच्या रूपात सादर केली होती. एकदा देखावा करण्याचे ठरल्यानंतर त्याला लागणाऱ्या खर्चाचा ते कधीच विचार करीत नाहीत. घरातील सर्वजण देखाव्याचे काम खूप मनापासून करतात, म्हणून देखावा आकर्षक होतो. एवढी मेहनत करून केलेल्या देखाव्याची कोणीतरी नोंद घ्यावी यासाठी हा अट्टहास. आणि विशेष म्हणजे हा देखावा प्लॅस्टिक मुक्त आणि टाकाऊपासून टिकाऊ अशा पद्धतीनं हा देखावा केलेला आहे. त्याबद्दल बेंडसुरे कुटुंबाचे मनापासून आभार. आणि या कामी त्यांच्या घरातील सदस्य श्री कैलासराव बेंडसुरे, दिलीप बेंडसुरे, दिनेश बेंडसुरे, सौ वंदना बेंडसुरे, सौ पूजा बेंडसुरे यांचा विशेष सहभाग असतो. धन्यवाद. मित्रांनो, आता जो देखावा आपण बघितला हा श्री केदारनाथ या ठिकाणचा हा देखावा आहे आणि केदारनाथची अप्रतिम हुबेहूब प्रतिकृती तयार करण्याचा श्री बेंडसुरे यांनी केलेला हा प्रयत्न भारी आणि यशस्वी झाला आहे असं म्हणता येईल.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय, क्या प्रलय.